श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे एक महान संत आणि आध्यात्मिक गुरु होते, ज्यांचे जीवन चमत्कारांनी भरलेले आहे. त्यांच्या जीवनातील एक प्रेरणादायी कथा म्हणजे स्वामींच्या एका चमत्काराचे वर्णन, जो भक्ताच्या विश्वासाची, प्रेमाची अथांग खोली दर्शवतो. मित्रांनो, आज आपण अशीच एका स्वामीच्या भक्ताची कथा ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ हे सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान करणारे आणि भक्तांच्या संकटात नेहमीच सहाय्य करणारे. एका कथेप्रमाणे एका भक्ताच्या कुटुंबावर एक मोठे आर्थिक संकट आले. त्या भक्ताचे नाव राघव होते आणि त्याचे कुटुंब एका छोट्या गावात राहत होते. अचानक त्याचा व्यवसाय बंद पडला आणि त्याच्या कुटुंबाच्या सर्व आर्थिक स्रोतांना मोठा धक्का बसला. राघवने स्वामींच्या दर्शनासाठी जाऊन त्यांना आपल्या सर्व समस्या सांगितल्या. स्वामींनी शांतपणे त्यांचे ऐकले आणि त्यांना एक साधा उपाय सांगितला, सतत प्रार्थना करा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. राघवने स्वामींच्या आदेशानुसार प्रार्थना सुरू केली आणि स्वामींच्या प्रतिमेला रोज नवे वस्त्र आणि फुले अर्पण केली. तथापि त्यांची परिस्थिती अजूनही सुधरत नव्हती आणि त्यांच्या कुटुंबाला खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु राघवने स्वामींच्या आदेशाचे पालन प्रामाणिकपणे केले आणि त्याचा विश्वास दृढ ठेवला. एक दिवस स्वामींनी राघवला स्वप्नात साक्षात्कार दिला. स्वप्नात स्वामींनी त्यांना एक विशेष पद्धतीचे पूजन करण्याचे निर्देश दिले. राघवने स्वप्नात आलेल्या निर्देशानुसार स्वामींना एक विशेष प्रकारच्या वस्त्रामध्ये सजवून पूजन केले. पूजानंतर राघवच्या कुटुंबाला आश्चर्यकारकपणे आर्थिक मदतीचा एक मोठा स्रोत मिळाला. त्यांच्या व्यवसायात अचानक सुधारणा झाली आणि त्यांचे कुटुंब पुन्हा सुरळीत झाले. या घटनेने राघव आणि त्यांच्या कुटुंबाने स्वामींच्या वचनावर आणि चमत्कारिक शक्तीवर दृढ विश्वास ठेवला. स्वामींच्या कृपेने त्यांच्या जीवनाला पुन्हा नवसंजीवनी मिळाली आणि त्यांनी स्वामींच्या शिकवणांचे पालन करत आपली जीवनशैली बदलली. ही कथा भक्तांच्या विश्वासाची आणि स्वामींच्या चमत्कारिक शक्तीची, विश्वासाची, प्रेमाची अथांग खोली दर्शवणारी आहे. श्री स्वामी समर्थांनी प्रत्येक भक्ताच्या संकटात सहाय्य केले आहे आणि स्वामींनी भक्तांना नेहमी विश्वास कायम ठेवण्यासाठी प्रेरणा दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सदरची जर कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.